संध्याकाळचे 7, 7:30 वाजले होते आणि मी मुलींना घेऊन निघाले होते स्टेशनला. तर स्टेशनला आम्ही नेमकं कशासाठी चाललेलो आहोत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर फायनली सगळे पॅरेंट्स आणि स्टुडंट आलेले आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून चाललो आहोत दादरला. तर दादरकडे उरणकरवाडी एक ठिकाण आहे, तिथे डान्स कॉम्पिटिशन आहे आज. तर त्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केला आहे. तर मुलींना मी तिकडेच घेऊन चाललेले आहे. तर कल्याणचे जे वायटल डान्स क्लासचे सर आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या मुलींना या कॉम्पिटिशनमध्ये घेऊन या म्हणून. त्यांचेही मुले परफॉर्म करणार होते आणि मीही मुली घेऊन चालले होते. तर खूप मजा मस्ती करत करत आम्ही हा प्रवास पार केला. तर तुम्ही पाहू शकता मुली किती खुश आहेत ते. तर फायनली आम्ही दादरला पोहोचलो. तर तुम्हाला मी एक आजी दाखवते. तर एक आजी होत्या ट्रेनमध्ये, त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांची जी व्हाईट कलरची गोणी आहे त्याच्यात त्यांनी देव ठेवलेले आणि ते देव त्यांनी सीट खाली ठेवलेले आणि त्या सीटवरती मुली बसलेल्या आणि मुली बसलेल्या तर मुली मस्ती करत होत्या. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्या देवांना मुलींची लात लागत आहे म्हणून. तसं काहीच होत नव्हतं, पण तरी आजी चिडचिड करत होत्या. मुली मस्ती करायच्या तर आजींना खूप चिडचिड होत होती. तर मीही आजींची थोडी मजा घेतली, त्यांच्याशी अशाच मस्करी मस्करीमध्ये थोडेसे झगडे केले आणि असा दंगामस्ती करत आम्ही प्रवास करत दादरला पोहोचलो. दादरला पोहोचल्याच्या नंतर मला सरांचा मेसेज आला की तुम्हाला चर्नी रोडला यायचं आहे म्हणून. तर चर्नी रोडसाठी मला चर्चगेट ट्रेन पकडायची होती, त्याच्यासाठी मी दुसरीकडे प्लॅटफॉर्मवरती चाललेले. तर तिकडे जसंच पोहोचलो आम्ही तशीच ट्रेन आम्हाला भेटली. ट्रेन भेटल्याच्यानंतर ट्रेनमध्ये चढलो आणि पाहत होतो का एक डॉगी दिसला आम्हाला ट्रेनमध्ये. तर तो असा प्रकारे प्रवास करत होता जसं की तो या ट्रेनने रोज अपडाऊन करतो आणि हा त्याचा नेहमीचा डब्बा असल्यासारखं. जसंच मी त्याच्यासोबत बोलायला लागले, तुम्ही पाहू शकता कसा ॲटिट्यूडने बसलेला तो, खूपच ॲटिट्यूड आलेला त्याला. मी त्याच्याशी बोलत होते तर त्याला उठ बोलले तर उठतही नव्हता. आम्ही सगळेजण खूप हसत होतो. तुम्ही बघू शकताय कसा बसलाय तो. तर स्टेशन आला, आम्ही उतरायला लागलो. त्याला माहीत नव्हतं कुठं जायचं आहे, पण जसंच आम्ही उतरलं तर आमच्या मागे तोही उतरला. मला वाटलं आता हा येतोय की काय आमच्यासोबत, पण नाही, तो दुसरीकडे निघून गेला. फायनली आम्ही चर्नी रोडला पोहोचलो आणि मग मी सरांना कॉल केला की सर मी चर्नी रोडला आले म्हणून. मग सरांनी मला लाईव्ह लोकेशन पाठवलं. लोकेशन सर्च करत करत आम्ही निघालो होतो उरणकरवाडीला. रस्त्यात जाता जाता वातावरणाचा आनंद घेत जे काही गणेश मंडळ आम्हाला दिसत होते त्यांना पाहत पाहत सुंदर सुंदर नजारे बघत आम्ही फायनली उरणकरवाडीला पोहोचलो.
तिथं गेल्याच्यानंतर थोडासा टचअप केला आणि त्यानंतर होता आमचा डान्स परफॉर्मन्स. तर सरांनी माझा सोलो डान्स देखील मला करायला सांगितलं होता. त्यांचं असं म्हणणं होतं की सोलो डान्स देखील आहे. आधी आम्हाला वाटलं ग्रुपच आहे फक्त, पण सोलोही होता. तर मी सोलो डान्स देखील करणार होते. जो आता माझा ट्रेंडिंग सॉन्ग आहे चंद्रा, त्याच्यावरती मी परफॉर्म करणार होते. तर ही जी मुलं आता परफॉर्म करणार आहेत तीच मुलं आहेत कल्याणच्या व्हायटल डान्स क्लासची. त्यांनी खूप सुंदर असं डान्स केला. त्याच्यानंतर आमचा डान्स होता, पण माझं जे गाणं मला एडिट करून येणार होतं ते आलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडा वेळ मी थांबले. त्याच्यानंतर एक ग्रुप आला होता उरणवरून, त्यांचा डान्स परफॉर्मन्स होता. तर त्यांचा डान्स परफॉर्मन्स एवढा सुंदर होता की खूपच छान होता. त्यांचं जे प्रेझेंटेशन होतं, जे त्यांचं सॉन्ग होतं आणि जो त्यांच्या स्टेप होत्या डान्सच्या एवढ्या सुंदर होत्या आणि जे त्यांची डान्सचे जे मूव्ज होते ते खूपच छान होते. त्यांचा परफॉर्मन्स झाल्याच्यानंतर आम्ही देखील परफॉर्म केला आणि त्याच्यानंतर मी सोलो केला. सोलो केल्याच्यानंतर आमचं ते ते खाण्यापिण्याची सोय केली होती. तर मिसळपाव बनवला होता त्यांनी आणि पावभाजी बनवलेली, तर मुलांनी ती खाल्ली होती आणि नंतर माझं परफॉर्मन्स झाल्याच्यानंतर मी देखील खाल्ली. तर तिथे राहायची देखील आमची सोय केली होती, पण आम्ही म्हटलो की आम्हाला नाही राहायचं, आम्हाला घरी जायचं आहे, कारण घरचे परवानगी देणार नाहीत राहायला, त्याच्यामुळे आम्ही निघालो. तर ट्रेन सगळ्या निघून गेल्या होत्या. खूप उशीर झालेला आम्हाला, जवळजवळ 1, 1:15 झाली होती, म्हणून आम्हाला यायला ट्रेनच नव्हती. मग करायचं काय, तर मी ओला बुक करत होते, तर माझ्याकडून ओला बुक होत नव्हती. मग तिथे स्थानिक असलेल्या 4-5 लेडीज मला भेटल्या, तर त्यांना मी रिक्वेस्ट केली की प्लीज मला ओला बुक करून द्या, पण त्यांच्याकडूनही ओला बुक झाली नाही. मग त्यांनी आमची जी टॅक्सी असते मीटरवरची ती आम्हाला बुक करून दिली. तर त्यांना खूप काळजी वाटत होती की रात्रीचा वेळ आहे आणि आम्ही सगळ्या लेडीज आहोत, त्याच्यामुळे त्यांना टेन्शन आलेलं. तर त्यांनी जी टॅक्सी आहे त्या टॅक्सीचा फोटो काढला, टॅक्सी ड्रायव्हरचा फोटो काढला आणि माझा नंबर देखील घेतलेला आणि त्यांचाही नंबर मला दिला. आणि त्यांना खूप टेन्शन आलेलं की आम्ही कसं घरी पोहोचणार आहोत ते. मला त्यांनी सांगितलेलं की जसंच घरी जाल तसंच तू मला कॉल कर किंवा मॅसेज टाक. तर मी म्हटलं हो म्हणून. खरंच अनोळखी जे असतात ते खूप मदत करतात, कधीकधी खूप कामी पडतात ते आणि खरंच आमची खूप हेल्प केली त्या लेडीजनी. आणि त्याच्यानंतर आमचा जो प्रवास चालू झाला तो खूपच डेंजर होता, कारण की आम्ही सगळ्या लेडीज होतो आणि हायवेवरून यायचं होतं. तर जे हायवेवरून कंटेनर जात होते त्याची मला एवढी भीती वाटत होती. कसं बसं आम्ही डोंबिवलीला पोहोचलो. व्यवस्थित डोंबिवलीला पोहोचल्याच्या नंतर आम्ही रस्ता चुकलो. रस्ता चुकलो आणि आमच्या इकडे असलेल्या पडघा साईडला आम्ही गेलो.
म्हणजे जिकडे आम्हाला राईट घ्यायचं होतं आम्ही लेफ्ट टर्न मारला आणि त्याच्यानंतर जो प्रवास आमचा चालू झाला तो खूप भयंकर होता, कारण आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 घंटा त्या प्रवासात अडकलेलो. आणि जो आमच्या पुढचा ड्रायव्हर आहे, 2 टॅक्सी केलेल्या, एका टॅक्सीत मी होते तर तो ड्रायव्हर व्यवस्थित होता, पण जो दुसऱ्या टॅक्सीतला ड्रायव्हर होता त्याच्या मूर्खपणामुळे आमचं खूप गोंधळ उडाला. म्हणजे जवळजवळ 1 ते 1.5 घंटा आम्ही हायवेवरती एक साईडला थांबलेलो, कारण तो ड्रायव्हर जो आहे तो गाडी दुसरीकडे घेऊन गेलेला. मला खूप टेन्शन आलेलं, कारण या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावरती होती आणि मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात असं काहीतरी झालं आहे की मी एवढ्या रात्रीची बाहेर आहे, एकटी असते बाहेर, पण घरातले जे नातेवाईक आहेत म्हणजे मम्मी पप्पा किंवा माझे मिस्टर असं कोणीतरी सोबत असतं. पहिल्यांदाच असं झालेलं की या सगळ्या जणांची जिम्मेदारी माझ्यावरती होती आणि त्याच्यामुळे जो टॅक्सी ड्रायव्हर आहे त्यालाही टेन्शन आलेलं. त्याचं असं म्हणणं होतं की तुमच्या घरचे मला मारतील की काय म्हणून. तर मी म्हटलं भैया टेन्शन घेऊ नको, मी घरच्यांना समजून सांगेल, तू नको टेन्शन घेऊ म्हणून. तर त्यालाही खूप भीती वाटत होती, कारण आम्ही जवळजवळ 1:30 वाजता जो प्रवास चालू केलेला, फायनली 4 वाजता आम्ही घरी येऊन पोहोचलेलो. आणि जेव्हा आम्ही आमच्या इकडे आलो तेव्हा माझ्या जीवात जीव आला. पूर्ण रस्त्यात मला जे काही मला टेन्शन होतं मी माझ्या चेहऱ्यावरती थोडंही दाखवलं नाही, कारण मी असा विचार केला जर मी टेन्शन दाखवलं तर मुलीही टेन्शनमध्ये येतील आणि माझे जे स्टुडंट आहेत त्यांचे पॅरेंट्स आहेत तेही टेन्शनमध्ये येतील. तर हा जो माझा आजचा प्रवास होता एवढा भयंकर होता आणि खूप डेंजर होता, पण याच्यातूनही मी काही शिकले, खूप काही शिकले. कारण जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्णतः माहिती नसेल, जागेची पूर्णतः माहिती नसेल तर खरंच घरातून बाहेर पडू नका आणि तेही एवढ्या मोठ्या जिम्मेदाऱ्या घेऊन तर कधीच बाहेर पडू नका. असा सगळा विचित्र प्रवास करत आम्ही फायनली घरी पोचलो. तर thank you for watching video. Good day, take care and bye.